न्याय पैशांनी तोडून मिळत असल्याचा आरोप, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये न्यायदान कक्षातच ओली पार्टीचा व्हिडिओ व्हायरल. जिथं न्याय निवाडा होतो त्या न्यायदान कक्षातच ओली पार्टी होत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ छत्रपती संभाजीनगर मधून समोर येत असून याच न्यायदेवतेसमोर न्याय पैशांनी तोलून दिला जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. न्यायनिवाडा होत असलेल्या न्याय मंदिरातच सरकारी बांबूंची दारूची ओली पार्टी सुरू असल्याचा मथळ्याखाली सदर व्हिडिओ व्हायरल होत आहे. सदर व्हिडिओ अशा प्रकारे व्हायरल होत असल्यानं अनेकांनी याबाबत आश्चर्य व्यक्त केलंय. तर सदर व्हिडिओ छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या इमारतीतील असल्याचं म्हटलं जात आहे. सदर धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर न्यायदानाच्या पवित्र कार्यावर देखील आरोप लागले आहेत. फसवणूक झालेल्या बांधकाम व्यावसायिक तक्रारदारानं या सरकारी बांबूंचं बिंग फोडलं असून त्यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप लावलेत. काय म्हटलंय बांधकाम व्यावसायिक तक्रारदार सतीश राणे यांनी, तुम्हीच बघा.
2022मध्ये जिल्हा ग्राहक मंचामध्ये कडून माझ्या विरुद्ध एकतर्फी निकाल लावण्यात आला. त्याच्या प्रती, ओरिजिनलच्या प्रती त्या माझ्याकडे आल्या. ह्या प्रती, ओरिजिनल प्रती कोर्टाला ओरिजिनल प्रती देण्याचा अधिकार नाही, त्याच्या झेरॉक्स ह्या दिल्या जातात. पण तिथलचे कर्मचाऱ्यांना काही पैसे दिल्यामुळे त्या कर्मचाऱ्यांनी त्या ओरिजिनल प्रती मला दिल्या. ह्या म्हणजे इथं इतका भ्रष्टाचार चालू आहे की इथं काही करणं चालू आहे. इथं कोणाला नाही का निकाल लावायचा असेल तर ते सांगा म्हणता, आम्ही निकाल लावून देऊ. ह्या गोष्टी चालू आहे. ह्याच्या नगाच्या कॉप्या आहे, टोटल ओरिजिनल आहे. ह्या ओरिजिनल कॉप्या आहे जिल्हा ग्राहक मंचाच्या. ह्या या दोन्ही फायली बघितल्या तर दोन्ही फायली ह्या ओरिजिनल फायली आहेत. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारामध्ये इथं घोटाळे चालू आहे. माझ्यासारखे अजून भरपूर जण आहे की त्यांच्या विरुद्ध यांनी एकतर्फी निकाल लावलेला आहे. मग आम्ही त्या लोकांना, काही लोकांनाही भेटून आलो, त्यांना बी विचारलं की तुमच्या विरुद्ध कसा लागला निकाल, तर म्हणे आमच्यापर्यंत एकही नोटीस यांनी येऊन नाही दिली, लागली नाही दिल्यांनी आणि एकतर्फी निकाल लावून घेतला. आता मी काय करायला पाहिजे? आता ह्या मला ग्राहक मंचावर नका भरोसा राहिलेला नाही आहे. यांनी माझी त्या केस जी आहे ती वरच्या कोर्टामध्ये सुनावण्यासाठी देऊन द्यावी.
आणि ही नम्र विनंती. आणि माझ्याकडे अपीलला जाण्यासाठी पैसा नाही आहे, कारण की मी आर्थिकदृष्ट्या खूप कमजोर झालेलो आहे. या केसेसमुळे माझे सगळे कामं बंद पडले, सगळं मी एकदम भयंकर परेशान झालेलो आहे. तर माझी ही विनंती आहे की ह्या कोर्टाने याची दखल घ्यावी की नाही का याच्यामध्ये भरपूर प्रकारे भ्रष्टाचार चालतो, इथं खूप मोठा पैशाचा देवाणघेवाण या प्रकारे चालते. तर माझी एक विनंती, माझी ही केस नाही का वरच्या कोर्टामध्ये देऊन नाही का ह्या कोर्टामध्ये निकाल लावण्यात यावं.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.